भर पावसात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तीनशे साठ प्रशिक्षणार्थींचे रुबाबदार संचलन. रविवारी सायंकाळी सोलापुरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तीनशे साठ प्रशिक्षणार्थींचे रुबाबदार व अतिशय शिस्तबद्ध संचलन शहरात पार पडले. या संचलनाच्या निमित्ताने सोलापूरकरांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात शिकवली जाणारी शिस्त व देशभक्ती वेगळ्या रूपाने अनुभवली. या संचलनामध्ये हरिभाई देवकरण येथे सुरू असलेल्या संघ शिक्षा वर्गाचे सर्वाधिकारी रवींद्र वंजारवाडकर, वर्ग कार्यवाह राहुलजी पुंडे, प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीण दबडगाव, सोलापूर शहराचे संघचालक राजेंद्र काटवे आदी अधिकारीगण सामील झाले होते. अतिशय शिस्तबद्ध निघालेल्या या संचलनामुळे शहरातून एक प्रकारे देशाच्या संरक्षण दलाचे संचलन होत असल्याची अनुभूती सोलापूरकरांना आली. डॉक्टर आंबेडकर चौकात हिंदू राष्ट्र सेना सोलापूरतर्फे संचलनाचे पुष्पवृष्टी करत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे, सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला, श्रीकांत सुरवसे, मोची समाजाचे युवा नेते प्रकाश आसादे, विभाग प्रमुख नागेश सुळगावकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाऊ द्या पुढे.